मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये स्वराज्य निर्माण करण्याची जिद्द निर्माण करणाऱ्या मासाहेब राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांची जयंती सातपूर कॉलनीतील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, किशोर निकम, देवा जाधव, समाधान देवरे, महेश तुपे, महेश आहिरे, बाळा आव्हाळे, रोहित खेडकर, योगेश गांगुर्डे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.